श्रेष्ठ. त्याने गणपतीला खाली ठेवलं, उंदराला अंघोळ घातली, उंदराला देवाऱ्यात ठेवलं. मग त्याचे काय करू लागला? आरती म्हणू लागला, जय देव जय देव जय उंदीर मामा, गणपतीचा मोदक तुम्हीच खावा, जय देव जय देव. आता तिकडून बोका आला. बोक्याने उंदराला बघितल्यावर बोका काय शांत बसणार आहे का? बोक्याने जी उडी मारली, जी उडी मारली डायरेक्ट उंदरावर. हा म्हणतो, हा काय उंदीर देवश्रेष्ठ, यापेक्षा आपला बोका देवश्रेष्ठ. यांनी उंदराला खाली घेतलं, बोक्याला आंघोळ घातली, बोक्याला देवारात ठेवलं. आता मला काय बोक्याची आरती येत नाही, तुम्हाला येत असेल तर तुम्ही उभं राहून म्हणा, मला काय बोक्याची आरती येत नाही. त्याने बोक्याला आंघोळ घातली, बोक्याची पूजा करू लागला. तेवढ्यात तिकडून कुत्रा आला. कुत्र्याने जी उडी मारली, जी उडी मारली डायरेक्ट बोक्यावर. हा म्हणतो, हा काय बोका देवश्रेष्ठ, त्यापेक्षा आपला कुत्रा देवश्रेष्ठ. यांनी बोक्याला खाली घेतलं, कुत्र्याला आंघोळ घातली, कुत्र्याला देवारात ठेवलं व कुत्र्यासाठी नैवेद्य म्हणून पुरणपोळी त्याची बायको करत होती. व पहिलीच पुरणपोळी तव्यावरून खाली टोपल्यात आली. कुत्र्याने ती पाहिली, कुत्र्याने जी उडी मारली, जी उडी मारली डायरेक्ट पुरणपोळीच्या टोपल्यावर. बायकोला राग आला, ती संतापली, ती चिडली, तिने चुलीमधले एक विस्तव घेतला व कुत्र्याला फेकून मारलं. हा म्हणतो, हा काय कुत्रा देवश्रेष्ठ, त्यापेक्षा आपली बायको देवश्रेष्ठ. त्यांनी बायकोला अंघोळ घातली, बायकोला देवारात ठेवलं व तिची आरती म्हणू लागला, जय देव जय देव जय माझी बायको, तुझे सांगशील तेच मी ऐको, जय देव जय देव. माझा दृष्टांत संपला. सिद्धांत एवढाच, लोक आज खऱ्या देवाची सेवा करत नाही. म्हणून भजन कोणाचं करा तर देवाचं करा. एकदा सर्वांनी भजन करूया.